बघू शकता, या गाडीमध्ये बिना तिकीट, त्यांच्याजवळ जे ID proof आहे ते बांगलादेशी आहेत, ते पण व्हेरीफाय होत नाही आहे. तर ह्या लोकांना आम्ही पकडलं आहे आणि एक याच्यात चर्शी आहे. हा, ह्या याच्या बॅगामध्ये चाकू आहे, ठीक आहे, सिरीज आहे, स्पॉट आहे, ते दाखवतो, तुम्ही बघू शकता.
हे ओपन कर तुझी बॅग, बॅग ओपन कर.
बाजूला पायाकडे.
हे सिगरेट पण मारला.
दाखव, दाखव दे, दाखव, दाखव काय.
सिगरेट मारला, सिगरेट मारलाय. या डब्यात कुठे सिगरेट मारला?
सिगरेट मारला बघ कोणी.
दाखव.
सिगरेट ताजा मारला, सिगरेट ताजा मारला.
ए बैठ नीचे. नहीं मारे, ए सिगरेट मारा.
हे सगळं तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सगळं सिरीज वगैरे सगळे ड्रगिस्ट.
सिरीज दाखवतो.
हा, ते आतमध्ये दिसते. आणि आता हा, ते राहू दे, ते राहू दे, ते सगळं दिसते हुक्काचा स्पॉट वगैरे. आता तुम्ही बघू शकता, हे सगळं याच्याजवळ सापडले आम्हाला. आम्ही यांना पोलिसांच्या स्वाधीन करतोय. आता पोलीस याच्यावर काय कारवाई करतील काय सांगता येत नाही, पण आमचं काम आहे यांना आम्हाला पोलिसांच्या आम्हाला ताब्यात देणं. आता याच्यावर एक मराठी माणसाचा इथे प्रॉब्लेम काय होतो आहे, TC येतो आहे, मराठी माणसाला फाईन मारताय आणि बाहेरून येणारे बांगलादेशी लोकांवरला हे करतोय, सोडून देतोय. तुझं तिकीट आहे दादा?
नहीं, इसका नहीं.
तिकीट है? किसका नहीं है तिकीट? हाँ, ओके, ठीक है.
इसका नहीं है.
हाँ, ठीक है, इन लोग का टिकट नहीं है. अभी ये TC क्या कर रहे हैं, हम लोग को कुछ मालूम नहीं, आम्हाला काय माहिती नाही. ठीक आहे, ये देखो.
ए, त्या दोघांचा.
हे तुम्ही बघू शकता.
ते 75 रुपये.
अरे पण लेडीजच मा ए तू बाहेर येतो, दाखव देव पुढचा बोलतोय.
लॉक लॉक, वरनं वरनं वरनं.
हात केला का?
कसा कसा मेन मालिक का नंबर नहीं है, जो मुंशी है ना उसका नंबर है।
वो कहाँ का है? वो कहाँ का है? वो कहाँ का है? बंगाल का है। अभी क्या हो रहा है?
जो गोवा वाला है उसका नंबर नहीं है।
बैठ सकता है, लेकिन इधर कोकण पट्टे का लोग ना चुपचाप बैठा है, मार दूंगा, सीधा खत्म कर देंगे इधर के लोग। अभी आप इधर से उतर जाओ।
आप बाद में इसको संभाल के लेके निकल जाओ और इसको जमा करेंगे हम।
एक काम करो, अभी वापस गोवा में चला।
हम लोग नहीं जानते साथ। आईडी देखना है, वो कहाँ का है, हम लोग कहाँ का है।
नाही मारलं नाही कोणी. आपण काही केलंच नाही. कोण म्हणलं काही आपण केलंच नाही, पण नाही काय.
आणि मी म्हणतो सगळ्यांनी व्हिडिओ म्हणा, आपल्या ग्रुपला कधी टाका, उद्या गेल्या कभी नहीं करेगा मतलब समझ में नहीं आता क्या?
नंगाच होता है भोसड़ी के, नंगाच होता है माधव चोत. भडवेगिरी खालीच होतो भिंचोत.
काहीतरी गाव एरियाचं एखाद्या स्टेटचं नाव असलं पाहिजे.
नाही, गेला आरबीएम.
ए ए, रोक रोक. पोलिसांना आपणच बोलवलं. उधर आ गया.
हो साहेब, कारवाई करा.
कारवाई करा साहेब. अशा रीतीने पकडलेला आहे, पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. गाडी थांबलेली आहे इथे.
तो काय तो नशेत आहे रे, त्याला काय
गिरिंग बिरिंग लावली पण.
अरे नशा कोण करून मारला की असं होतं, काय झालं, संपला विषय, फिरवला तो.
बंद कर लगेच बघायचं.
नाही नाही, ते विषय नसतो. पब्लिक प्लेस आहे, याच्यावर कोणी नाही काय करू शकत.
पुलिस को देऊ के नंबर जरा.
ते पेन आहे ना, पेन साहेब, त्याची शिरीन आहे ती शिरीन.
क्या नहीं किया इधर?
सोडू नका, यांच्यावर ऍक्शन घ्या. व्हिडिओ व्हायरल होणार आहे यांचा आता.
दारू पी के सिगरेट फूकता इधर.
तुमची नोकरी आहे.